तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की आयुष्मान कार्ड हे कशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं. तर त्यासाठी तुम्हाला प्लेस्टोअरवरती यायचं आहे. प्लेस्टोअरवरती आल्याच्यानंतर आयुष्मान ॲप अशा प्रकारचं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला आयुष्मान ॲप जे आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला असा काही प्रकारचा इंटरफेस या ॲपचा पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असेल व्हाईट बॉक्समध्ये पाच लाख तक मुफ्त इलाज. तर अशा प्रकारची माहिती याच्यावरती दाखवली गेलेली असेल. त्याच्यानंतर खाली लॉग इन त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला log in as beneficiary and operator असे दोन पर्याय दाखवले जाणार आहेत. त्याच्यामधून तुम्हाला बेनिफिशरी याच्यावर क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दाखवला जाईल व्हाईट बॉक्समध्ये. तो कॅप्चा जशाची तसा तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून द्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आधारशी लिंक आहे असा मोबाईल नंबर जो आहे तो टाकून द्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा मोबाईल नंबर व्हेरीफाय याच्यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय केल्याच्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला एक ओ टी पी जो आहे तो सेंड केला जाणार आहे. तो ओ टी पी जो आहे तो तुम्हाला येथे टाकून द्यायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला जो आहे तो हा कॅप्चा येथे पुन्हा एक दिला गेलेला असेल, तो कॅप्चा पुन्हा जशाची तसा या खालील व्हाईट बॉक्समध्ये जो आहे तो टाकून द्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर प्रोसेसिंग your request अशा प्रकारचं एक माहिती तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दाखवली जाणार आहे. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लॉग इन जे आहे ते झालेलो आहोत. त्याच्यानंतर लॉग इन झाल्याच्यानंतर सर्च फॉर बेनिफिशरी अशा एक प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल की ज्याच्यावरती तुम्हाला माहिती जी आहे ती भरायची आहे. तर सुरुवातीला तुम्हाला दाखवली जाणार आहे स्कीम, तर त्याच्यामध्ये तुम्हाला P M J A Y he scheme निवडायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट, राज्य जे काही असणार आहे ते तुम्हाला येथे निवडायचं आहे. राज्य निवडल्याच्या नंतर सब स्कीम जी आहे ती तुम्हाला निवडायची आहे. जर तुम्ही खालीलपैकी जे आत्ताच पर्याय दाखवलेले आहेत त्याच्यापैकी जर कोणत्या स्कीममध्ये बसत असाल तर ती स्कीम तुम्ही निवडा, आणि जर तुम्ही कोणत्या स्कीममध्ये बसत नसाल तर P M J A Y he scheme निवडा. म्हणजेच हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. हा पर्याय निवडा निवडल्याच्या नंतर सर्च बाय याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आधार नंबर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा जो काही असणार आहे तो निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर आधार नंबर, तुमचा जो आधार नंबर आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून द्यायचा आहे.
आधार नंबर टाकल्याच्या नंतर हा दिलेला व्हाईट बॉक्समधील कॅप्चा तो तुम्हाला जशाची तसा येथे टाकून द्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर सर्च याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर प्रोसेसिंग your request अशा प्रकारची माहिती जी आहे ती दाखवली जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली स्क्रॉल केल्याच्यानंतर फॅमिली फाउंड अशा प्रकारची माहिती याच्यामध्ये तुम्हाला दाखवली जाणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही भरलेल्या माहितीनुसार तुमच्या फॅमिलीमध्ये असणारे सर्व आयुष्मान कार्ड जे आहेत ते तुम्हाला येथे दाखवले जाणार आहेत. त्याच्यामधून तुम्हाला तुमचं जे कार्ड आहे त्या कार्डाच्या त्या का तुमचं जे कार्ड आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्याच्यामुळे याच्यात दाखवलेल्या बॉक्सनुसार तुमचं नाव पाहून त्याच्यासमोरील डाउनलोड कार्ड याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड कार्ड याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर ॲथेनिकेशन आपल्याला करायचं आहे. तर ॲथेनिकेशनसाठी आपण आधार ओ टी पी हा पर्याय निवडायचा आहे. आधार ओ टी पी निवडल्याच्या नंतर आपल्याला व्हेरीफाय आधार नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक माहिती दाखवली जाणार आहे, ती तुम्हाला ॲक्सेप्ट करायची आहे आणि अलाव करायचं आहे. अलाव केल्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा प्रोसेसिंग your request अशा प्रकारचं दाखवलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही कॅप ओ टी पी येईल तो तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर बेनिफिशरी पुन्हा एक ओ टी पी येईल, तो तुम्हाला टाकायचा आहे. तो तर तुम्ही पाहू शकता authentication, you have successfully authentication as family member, proceed to your download अशा प्रकारची माहिती दाखवली जाणार आहे. प्रोसेसिंग your request अशा प्रकारचं आपल्याला माहिती एक दाखवली जाणार आहे आपण सर्व ओ टी पी फिल केल्याच्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता कार्ड व्ह्यू. तर आपल्याला ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारची माहिती दाखवली जाणार आहे कार्ड व्ह्यू. तर याच्यामधून आपल्याला आपल्या फॅमिली मेंबर ज्यांची के वाय सी पूर्ण आहे त्यांची नाव दाखवली जाणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या नावानुसार आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं कार्ड आपल्याला येथे दाखवलं जाणार आहे आणि ते कार्ड इथे खाली तुम्ही पाहू शकता आपल्याला तीन ऑप्शन दिले जाणार आहेत, डाउनलोड, प्रिंट अँड शेअर. तर आपल्याला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे दाखवलं जाईल आयुष्मान कार्ड डाउनलोडेड सक्सेसफुली. तर ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आयुष्मान कार्डची पी डी एफ अशा काही प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह जी आहे ती झालेली आहे आणि ती आपण अशा प्रकारे पाहू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते तुमच्या मोबाईलमधून आयुष्मान कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरूर आवडला तर एक लाईक नक्की करा.